तब्येत ठीक नसताना आज गावावरून आज या ठिकाणी आलेत. अखंड आयुष्य हे बुवाने हे लोककलेसाठी, या आपल्या जाखणी नृत्यासाठी वापरलं, वाहून दिलं या आयुष्यात. आणि आज नाव, माणुसकी आणि एक सामाजिक बांधिलकी हे सगळ्यात मोठं जे धन आपल्या समाजात म्हणतो ते बुवाने खरंच कमवलंय. म्हणून मंडळाच्या वतीने विनंती करतो की छोटस का होईना एका कडव्यामध्ये बुवाने एक गाणं बोलावं.
हॅलो हॅलो, तमाम रसिक प्रेक्षकांना घाणेकर बुवांचा मानाचा मुजरा. बंधूंनो, भगिनींनो, शाहीर घाणेकर म्हणजे एक मोठा व्यक्तिमत्व नाही, मी छोटाच आहे. अनेक गाणी लोकांना देताना, लिहिताना मी रक्तात पाणी केलं आणि ती गाणी लोकांच्या आज ओठावरती, त्यांच्या हृदयामध्ये गाणी आहे. आज या ठिकाणी माझी तब्येत तर बरोबर नाही, पण जिथे जातो त्यावेळी असं होतंय की घाणेकर बुवा तुम्ही काहीतरी बोला, तुमचं काहीतरी आम्हाला आवाज ऐकायचा आहे. त्यामुळे मी भारावून जातो. परंतु बंधूंनो, कार्यक्रम दोघांचा आहे आणि मी त्यात गायचं हा मला कमीपणा वाटतो, कारण का त्यांना आनंद वाटतो, परंतु मला बरोबर वाटत नाही. कारण त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी बोलावं म्हणजे थोडीशी माझी उणीव म्हणजे असेल, त्यांना उणीव वाटेल ना घाणेकर गावं, परंतु मला ते बरोबर वाटत नाही. तरी ठीक आहे, आता या ठिकाणी थोडक्यातच माझं गाजलेलं व्हायरल झालेलं गीत थोडक्यात गातोय. जिकडे तिकडे चोहीकडे हा गामाचा गजर चाले रायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चोहीकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चोहीकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चोहीकडे नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. गळात वाहुनी आली पुष्प फुले, नाचती नाचती छान मुळे. गळात वाहुनी आली पुष्प फुले, नाचती गाजती छान मुळे.
गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे, जिकडे तिकडे चहूकडे हा.